नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतू राणी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे बाबळी कबीरला म्हणत असते, जावई घरला चला, इथे गावात लोक काय काय चर्चा करतात ते मला आता नाही सहन होत. तुमचं काम काय बी असू दे आणि सत्यादाची करारती एकीकडे, त्यामुळे आता डोंगरवाडीच्या जावयाचा मान तुम्ही घ्यायलाच हवा. मग आता सत्यजित आणि बाबळी दोघेही कबीरला हात जोडून घरी चला असा आग्रह करत असतात. मात्र कबीर नाही म्हणतो. तेव्हा आता बाबळी लगेच कबीरच्या पाया पडते आणि म्हणते, जावई चला घरला. तेव्हा कबीर म्हणतो, अहो काय करताय गुंजाची आई तुम्ही? मग लगेच गुंजा कबीरला बोलते, 2 दिवस तरी चला घरला साहेबा. अहो आय हाय ती माझी, मी ओळखते तिला. तुम्ही तिचे जावई आहेत म्हणून आज ती पाया पडली आणि जर तिने जीवाला घोर धरला ना तर ती धरणीमध्ये जायला पण मागं पुढं बघणार नाही. परत तुमचं डोंगरवाडीला कधी येणं होणार नाही, त्यामुळे ऐका साहेबा माझं आणि चला. तेव्हा आता कबीर म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी येतो. मग आता लगेच सत्यादा बोलतो, ए आणा रे चला. तेव्हा आता कबीर म्हणतो, हे काय आहे? तर गावकऱ्यांनी आता कबीरच्या मानासाठी मस्त अशी फुलांची पालखी सजवलेली असते. आता मात्र ती बघून कबीरला खूपच राग येतो. तो गुंजाकडे खूप रागाने बघत असतो. तेव्हा सत्यादा म्हणतो, डोंगरवाडीच्या जावयाचा मान हाय, रीत हाय ती आमची. तुम्ही जिंदगीभर तुमच्या पावलांवर चालणारच आहे, पण हा जावयाचा मान घ्यावाच लागेल. तेव्हा आता आणि त्यात तसंही गुंजा आमच्या काळजाचा तुकडा आहे, त्यामुळे तिच्या नवरोबाचा मान तर व्हायलाच हवा ना. मग बाबळी म्हणते, चला ना जावई. मग आता कबीर खूपच रागात गुंजाकडे बघत असतो आणि आता त्या पालखीत तो बसाल तितक्यात लोक त्याला पकडतात आणि त्यात बसवतात आणि लगेच उचलून वाजत गाजत नाचत घरी घेऊन चाललेले असतात. आता मात्र कबीर म्हणत असतो, हे काय चालू आहे, हे जरा अतिच होतंय. मग मात्र कबीरचं कोणीच ऐकत नाही, सर्वजण नाचत असतात. तर आता इथे सर्व बायका गुंजालाही नाचण्याचा आग्रह करत असतात. मग आता सर्व बायकांबरोबर इथे गुंजाही खूप छान अशी मस्त नाचत असते. आता मात्र तेवढ्यात हे सर्व चालू असतानाच तिथे अंगद आलेला असतो आणि हे सर्व काय चालू आहे हे त्याला कळत नाही. इथे सर्व कबीरवरती फुलांचा वर्षाव होत असतो. तर गुंजा सर्व बायकांबरोबर खूप छान अशी नाचत असते. मात्र आता कबीर तिच्याकडे खूपच रागाने बघत असतो, कारण आपण इथे करायला काय आलोय दुसरंच करते. मग आता हे सर्व चालू असताना पाहून अंगद लगेच कबीर आणि गुंजाचा फोटो काढून घेतो. तरी ते धन्याने त्याच्या सोबतीला फोन लावलेला असतो आणि सांगत असतो, तुला जरी पोलिसांची खबर लागली ना तर मला लगेच कळव, इथे सत्यादाच्या जावयाचा मानपान चालू आहे, त्यामुळे ठीक वेळेत फोन कर. पोलिसांची थोडी जरी चाहूल लागली ना आपल्याला कळायला हवी. सत्यादाला काहीही होता कामा नये, कारण त्याने आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे, त्यामुळे ठेव फोन आता.
त्यानंतर इथे आता अंगद कबीर आणि गुंजाचे फोटो काढत असतो. तेवढ्यात कबीरचं लक्ष अंगदकडे जातं. आता मात्र अंगद खूप घाबरून जातो. कबीर त्याच्याकडे बघत असतो. लगेच तो तिथून पळ काढतो. आता कबीर गुंजाला इशारा करून खुणवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सर्व बायकांच्या आग्रहाखातर इथे गुंजाला नाचावंच लागतं. मग आता घरी आल्यानंतर कबीरला खाली उतरवलं जातं. तेव्हा बाबळी म्हणते, या ना जावई या, मी तुमचं ना औक्षण करते, ओवाळायला ताट आणते. तेव्हा कबीर बोलतो, आता याची काय गरज आहे, नाही नको. मग बाबळी म्हणते, अहो रीत आहे ती आमची, या. मग ती गुंजालाही बोलवते आणि म्हणते, गुंजे ये तू पण जावयाबरोबर, मी जोडीने तुम्हा दोघांना ओवाळते. मग आता ती दोघांनाही ओवाळत असते आणि डोळे भरून त्या दोघांकडे एकटक बघत असते. तेव्हा गुंजा म्हणते, आय झालं ना ओवाळून, मग यायचं ना आतमध्ये. तेव्हा बाबळी म्हणते, अगं गुंजे असं काय करते, धर जावई बापूंना पेढा भरव. तेव्हा लगेच गुंजा तिच्या आईच्या आग्रहाखातर कबीरला पेढा भरवते. आता मात्र कबीरला गुंजाचा आणखीनच राग आलेला असतो. तो तिच्याकडे खूपच रागाने बघत असतो. तेव्हा आता लगेच कबीर म्हणतो, झालं ना आता, मग चला. मग लगेच बोलतो, हो हो चला पटकन, इथे आमच्या पोटालाही खूप आग लागली, आम्हाला पण जेवायचंय. मग आता तेवढ्यात बाबळी बोलते, नाही नाही थांब सत्यादा, अजून इथे जावई बापूंनी कुठे भरवलाय इथे गुंजाला पेढा. तर हे सर्व फोटो तिकडून अंगद काढत असतो. तेव्हा गुंजा बोलते, अगं आई कशाला, आता त्यांनी भरवलाय ना मला, इथे सत्यादाला पण भूक लागली, चल बरं पटकन. तेव्हा सत्यादा बोलतो, नाही नाही असं कसं, भरवायलाच पाहिजे, आम्ही थांबायला तयार आहोत. मग आता सगळ्यांच्या आग्रहाखातर कबीर सर्वांसमोर गुंजाला पेढा भरवतो. हे सर्व फोटो आता अंगद काढत असतो. तेवढ्यात आतमधून कडूआजी येते आणि जोरात ओरडते. आता कडूआजीचा आवाज ऐकल्यानंतर कबीरला लगेच तिचे सर्व बोलणे आठवते. कसं कबीरच्या लग्नाच्या वेळेस तिने धमकी दिली होती की डोंगरवाडीत जर तुझ्या लग्नाविषयी कळलं तर इथे मुर्द्यांची रांग पडेल. मग कडूआजी बोलते, ह्यो बाबा कोण हाय, मी याला कुठेतरी बघितलंय. कुठे बघितलंय बरं? हो शहरात बघितलंय. आता तिला थोडं थोडं आठवायला लागलेलं असतं. तेव्हा सत्यादा म्हणतो, ए म्हातारे डोळे वटारून काय बघतेस, आपल्या जावई हाय ते. इथे मात्र कबीरला टेन्शन आलेले असते, कारण आता कडू आजीला थोडं थोडं आठवायला लागलेलं असतं. तर ती बोलते, अरे बापरे, म्हणजे ह्या बाबाचं तर शहरात लगीन. तेव्हा सत्यादा म्हणतो, अगं म्हातारे, हो हो झालंय त्यांचं लगीन शहरात. तर कबीर मनाशीच म्हणत असतो, कुणाच्या हातात हत्यार तर कुणाच्या तोंडात हत्यार आहे, कसं सांगणार गुंजा आणि माझं सत्य मी, पण तरीही काहीही झालं तरी मला हे सत्य सांगावंच लागेल. त्यानंतर इकडे आता अंगदने मायाला फोन केलेला असतो. तर इथे माया ऑफिसला निघालेली असते. तेवढ्यात फोन वाजतो. तर ती बोलते, अंगदचा फोन, थांबा थांबा ड्रायव्हर, काय म्हणतोय अंगद बघू दे तरी, हा कबीर अंगदच्या तावडीत सापडला की काय. मग ती फोन उचलते. तेव्हा अंगद म्हणतो हॅलो मॅडम. तर इथे मात्र मायाला फोनवर आवाज येत नसतो, कारण डोंगरवाडीत रेंजच नसते. लगेच अंगद म्हणत असतो कबीर आणि गुंजाचे इथे एका झोपडीत विधी चालू आहे. तिला फक्त कबीर आणि गुंजाचे एवढंच ऐकू येतं. ती म्हणत असते हॅलो अंगद बोल ना, मी काय विचारते अंगद. मात्र तेवढ्यात फोन कट होतो. तर आता माया म्हणत असते कुठल्या गावात गेलाय काय माहिती, तिथे रेंज पण नाही आहे. मग इथे आता बाबळी कबीर आणि गुंजाला आतमध्ये बसवते आणि म्हणते तुळसाका माझ्या जावयाची दृष्ट काढ दे ग बाई, दृष्ट लागली असेल, एकदम दृष्ट लागाय जोगात जावई मिळालाय मला. आणि आता ती गुंजा आणि कबीर दोघांचीही दृष्ट काढत असते. आता मात्र कबीरला गुंजाचा खूपच राग येत असतो, कारण तो हे लग्न मानत नसतानाही आता त्याला सर्व विधी सर्व काही पार पाडावे लागत असते. तेव्हा बाबळी म्हणते ए आई चल ना, तू पण नात जावायला ओवाळ ना गं. तेव्हा कबीर म्हणतो कशाला, तुम्ही ओवाळलंय ना, मग काही गरज नाही. तेव्हा बाबळी बोलते अहो मनापासून ओवाळायचे तिला, नात जावई हाय तिचा. ए म्हातारे धर गं, मनापासून ओवाळ, आपल्या घरला आलेला पहिला पुरुष हाय तो. तर लगेच आता कडू आजी ओवाळायचं ताट घेते आणि कबीरकडे एकटक बघत असते. कबीर मात्र तिच्याकडे बघून चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण ती अशी बघत असते जणू तिच्या डोक्यात सर्व काही आठवत असतं. आता मात्र कडू आजी कबीरच्या चेहऱ्याकडे एकटक बघत असल्यामुळे तिला पाठीमागचे सर्व काही आठवायला लागते. तेव्हा आता ती जोरात ओरडते, मला याद आलंय समद, मला याद आलंय. आता मात्र कबीर आणि गुंजा खूपच घाबरून गेलेले असतात, कारण कडू आजीला खरंच याद आलंय की काय. ती लगेच बोलते बाबा या माणसाला खप्पारीच्या देवळात याचं म्या माझ्या हाताने लगीन लावून दिलंय गुंजीबरोबर. तेव्हा लगेच बाबळीला हे ऐकून खूपच आनंद होतो. ती म्हणते आय तुला समदा आठवलं खरंच? आता कडू आजी म्हणते हो मला समदा आठवलंय, तलवारी आणि कोयते घेऊन माणसं उभी होती आणि मी या गुंजीबरोबर या माणसाचं लग्न लावलंय. आता ती गुंजाकडे बघू लागते आणि आठवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा बाबळी बोलते अगं आता हिच्याकडे काय बघते, ही नाही आठवली का तुला? तेव्हा कडू आजी बोलते आठवली ना, ही मला शहरात भेटली. शहरात कशी काय भेटली मला ही? तिला गुंजा शहरात भेटलेले सर्व काही क्षण आठवत असतात, कसे गुंजाच्या कपाळात तिने कुंकू टाकलेले असतात. हे सर्व आठवल्यानंतर लगेच ती म्हणते हो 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 याद येऊ राहिले मला. आता बाबळी आनंदून म्हणते अगं आई अजून काय काय याद येतंय तुला?
मग कडू आजी म्हणते, ही पोर गुंजा. तेव्हा लगेच बाबळी म्हणते, हो ग बाई, माझी पोर आहे ती गुंजा. आता कडू आजी मायेने बाबळीच्या तोंडावरून हात फिरवते आणि म्हणते, तू माझी पोर आहे ना बाबळी. बाबळी म्हणते, अगं आई, काय झालंय तुला? आज पहिल्यांदा तुम्हाला पोर म्हणाली आणि असं मायेनं माझ्या तोंडावरून हात फिरवलाय. सत्यादा बोलतो, जावयाचा पायगुण चांगला म्हणायचा, म्हातारीची याददाश आली. मग आता बाबळी तिला अजून विचारू लागते, काय काय याद येते गाई तुला? तेव्हा गुंजा बोलते, ए आई, कशाला आठवायला लावते तिला, उगाच तिच्या डोसक्याला ताण देऊ नको. आता कडू आजी जोरात ओरडते आणि म्हणते, तू गप ग, ह्यो म्हसन्या एक रात्र तुझ्यासोबत राहिला होता आणि म्या ग्रामपंचायतीसमोर सगळ्यांसमोर तुझं लग्न याच्याबरोबर लावलं होतं. आणि मग ती तेवढ्यात पुढचं बोलणार तर गुंजा तिला बोलते, ए आजे, कशाला डोसक्याला ताण देते ग, आठवतंय ना मग बाद झालं ना, लगेच एकाकी एवढा डोक्याला ताण नको देऊ. तेव्हा कडू आजी म्हणते, तू गप ग, मला समजा आठवतंय ना. तेवढ्यात कडू आजी डोक्याला हात लावते आणि तिला चक्कर आल्यासारखं होतं. मग लगेच सत्यादा म्हणतो, अरे अरे म्हातारे, काय झालं तुला? ए चला रे, या म्हातारीला वैद्याकडे घेऊन जावं लागेल, चला पटकन. तो आता कबीर आणि गुंजाला बोलतो, या म्हातारीला ना वैद्याकडेच घेऊन जातो आणि अजून भरपूर औषधं घेऊन येतो, म्हणजे पटकनीची याददाश वापस येईल. तेव्हा गुंजा सत्यादाला म्हणते, कशाला यायला हवी याददाश? सत्यादा तिला विचारतो, असं काय बोलते गुंजे, अगं ती म्हातारी आहे आपली. तेव्हा गुंजा म्हणते, कशाला परत यायला पाहिजे, म्हणजे ती खरंच बडबड करते ना खूप, आता कशी शांत शांत राहते ना, आईलाही त्रास देत नाही ना म्हणून. मग आता सत्यादा कडू आजीला घेऊन वैद्याकडे निघालेला असतो. तर इथे गुंजा कबीरला म्हणते, साहेबा, त्या म्हातारीची याददाश्त जर परत आली आणि समजा आठवलं तर खूप अवघड होऊन जाईल ना. तेव्हा आता कबीर तिच्यावरती रागवतो आणि म्हणतो, गप्प बैस मूर्ख. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे गाववाले कबीर आणि गुंजाचे विधिवत लग्न झाल्यासारखे सर्व विधी पूर्ण करत असतात. तेव्हा कबीर म्हणतो, ही काय फालतूगिरी चालली, हे कसले विधी आहेत वेड्या सोडवण्याचे? तसंही जे लग्न जबरदस्तीने झालंय आणि जे लग्न मी मानतच नाही त्याचे कसले आलेत विधी? मी कोणताही विधी करणार नाही. आता मात्र गुंजा म्हणते, म्या केलेत ना तुमच्या घरात, मोलकरणीचं नाटक केलंय ना मी तुमच्या घरात तुमच्यासाठी. मग आता तुम्ही जोपर्यंत इथे आहात ना तोपर्यंत माझ्या घरात माझा नवरा असल्याचं नाटक करा, असे ती हात जोडून आता कबीरला बोलते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.